बावीस जानेवारी रोजी अयोध्येत श्रीराम जन्मभूमी इथं होणाऱ्या प्रभू राम मंदिराचा लोकार्पण सोहळा यवतमाळ जिल्ह्यातील विविध ठिकाणी मोठ्या पडद्यावर दाखवला जाणार आहे. मुंबई प्रदेश मंत्री गोविंद शेंडे यांनी याबाबत माहिती दिली आहे.
या मंदिराचा लोकार्पण सोहळा बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येत संपन्न होत आहे. या निमित्तानं देशातील साधू संत महंत, विविध संप्रदायाचे प्रमुख, देशातील विविध क्षेत्रातील गणमान्य व्यक्ती या सर्वांना या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलं आहे. हा सोहळा देशभरात साजरा व्हावा या दृष्टीनं हिंदू समाजानं मोठी तयारी चालवली आहे. बावीस जानेवारी रोजी प्रत्येक वस्तीतील मंदिरात दुपारी बारा वाजताच्या सुमारास रामसंकीर्तन केलं जाणार आहे. शक्यतो सर्व ठिकाणी अयोध्येतील सोहळा मोठ्या स्क्रीनवर दाखवला जाणार आहे. या निमित्तानं हिंदू समाजातील विविध संस्था, संघटना, प्रतिष्ठान आपापल्या पद्धतीनं हा सोहळा स्मरणीय व्हावा या दृष्टीनं नियोजन करत आहे. यवतमाळ नगर स्तरावर विशुद्ध संस्थेच्या वतीनं शालेय, महाविद्यालयीन आणि खुल्या गटातील गीत रामायणाची स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेची अंतिम फेरी बावीस जानेवारी रोजी संध्याकाळी सहा वाजता विवेकानंद विद्यालयात संपन्न होईल. श्रीरामाच्या आरतीनं प्रारंभ होणारा सोहळा रामरक्षा पठणानं संपन्न होईल. अशा प्रकारचे आयोजन विविध ठिकाणी आपापल्या स्तरावर केले जात आहे.
बावीस जानेवारी या दिवशी प्रभू श्री राम अयोध्येमध्ये पाचशे वर्षानंतर गृहप्रवेश करणार आहेत. पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर हा दिवस आम्हाला पाहायला मिळाला आहे. या पिढीला हे सौभाग्य मिळालं आहे. पाचशे वर्षापर्यंत आम्ही संघर्ष केला, पाच लाख लोकांचं बलिदान झालं, पण राम आपल्या घरामध्ये प्रवेश नाही करू शकले. पण आजच्या पिढीला तो सौभाग्य मिळालेला आहे. बावीस तारखेला प्राणप्रतिष्ठा होणार आहे, म्हणून पूर्ण देशामध्ये एक वातावरण आहे, जल्लोष होणार आहे. प्रत्येक गावामध्ये अयोध्या निर्माण होणार आहे. माझं गाव माझी अयोध्या असा एक वातावरण निर्माण होणार आहे. आणि त्याच्यामुळे प्रत्येक मंदिर हे राम जन्मभूमीचं मंदिर असं एक वातावरण होणार आहे. माझा मोहल्ला, माझं घर, माझा गाव ही अयोध्या आहे असं एक वातावरण निर्माण होणार आहे. त्याच्याकरता भजन, पूजन, कीर्तन, भगवे झेंडे लावणे, होल्डिंग्स लावणे, रांगोळ्या काढणे, संध्याकाळी दिवाळी जसे दिवे लावणे, हा सगळा उपक्रम पूर्ण देशभरामध्ये होणार आहे. आणि म्हणून या सगळ्या दृष्टीने एक जानेवारी ते पंधरा जानेवारी आम्ही जन्मभूमीवरती पूजित अक्षत याचं वितरण घरोघरी करणार आहोत आणि सगळ्यांना आमंत्रित करणार आहोत की आपल्या गावातल्या या मंदिरामध्ये या, तिथे आपण असा जल्लोष करू. असं हे निवेदन करण्याकरता आम्ही फिरणार आहोत. राम मंदिराचं एक चित्र, एक आव्हानपत्रक यासोबत अक्षदासोबत प्रत्येक घरामध्ये आम्ही देण्याचं काम करणार आहोत.